प्रश्न 1. सिरीजमध्ये गुलाब, कमळ, जास्वंद आणि आंबा आहेत. यापैकी गुलाब, कमळ, जास्वंद ही फुले आहेत, आंबा हे फळ आहे, म्हणून आंबा Odd One Out आहे. ट्रिक म्हणजे कॅटेगरी तपासा, फुलं विरुद्ध फळ. प्रश्न 2. सिरीजमध्ये 2, 3, 5 आणि 9 आहेत. यापैकी 2, 3, 5 हे प्राईम आहेत, 9 हे कॉम्पोजिट आहे, म्हणून 9 ऑड आहे. ट्रिक म्हणजे प्राईम वर्सेस कॉम्पोजिट तपासा. प्रश्न 3. सिरीजमध्ये आयर्न, कॉपर, ॲल्युमिनियम आणि प्लास्टिक आहे. यापैकी आयर्न, कॉपर, ॲल्युमिनियम ही धातू आहेत, प्लास्टिक धातू नाही, म्हणून प्लास्टिक ऑड आहे. ट्रिक म्हणजे पदार्थाची कॅटेगरी मेटल, नॉन मेटल पहा. प्रश्न 4. सिरीजमध्ये स्क्वेअर, पेंटागन, हेक्झागन आणि स्पियर आहे. यापैकी स्क्वेअर, पेंटागन, हेक्झागन हे सर्व पॉलिगॉन म्हणजेच 2D बहुभुज आहेत. स्पियर ही 3D आकृती आहे, म्हणून स्पियर वेगळा आहे. ट्रिक म्हणजे डायमेन्शन म्हणजेच 2D versus 3D तपासा. प्रश्न 5. सिरीजमध्ये 18, 24, 36, 48 आहेत. यापैकी 24, 36, 48 हे 12ने विभाज्य आहेत. 18 हा 12ने विभाज्य नाही, त्यामुळे 18 ऑड आहे. ट्रिक म्हणजे सर्वांनाच एक कॉमन डिवायझर आहे का ते तपासा. प्रश्न 6. सिरीजमध्ये मर्क्युरी, अर्थ, मार्स आणि सन आहे. यापैकी मर्क्युरी, अर्थ, मार्स हे ग्रह आहेत. सन हा तारा म्हणजे स्टार आहे, म्हणून सन ऑड आहे. ट्रिक म्हणजे सेलेस्टियल बॉडी टाईप लक्षात ठेवा, म्हणजेच प्लॅनेट वर्सेस स्टार.